नवरात्राचे उपवास असो किंवा श्रावणामध्ये जास्त दिवसाचे उपवास असतील तर आपण वेगवेगळे उपवासाचे पदार्थ करतो की जे पचायला हलके असतात. त्यातलाच एक पदार्थ म्हणजे सुंदर आणि दाटसर वरईची खीर. करायलाही सोपे आहे आणि म्हटलं तर अगदी दहा ते पंधरा मिनिटात बनवून तयार होते. नमस्कार, मराठी स्वयंपाकमध्ये आज आपण करतोय नवरात्र स्पेशल उपवासाची वरईची खीर कशी करायची ते बघणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. आता खिरीसाठी एक कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. तर इथे मी साधारण पाव कप वरई स्वच्छ धुवून असे पाणी नितळून घेतले आहे. आता तूप गरम झाले की यामध्ये घालायची वरई आणि ही वरई आपल्याला एक ते दोन मिनिटांसाठी तुपामध्ये छान भाजून घ्यायची. वरई तुपामध्ये छान परतून घेतली तर वरई छान अशी हलकी फुलकी होते आणि खीरसुद्धा छान होते. तर वरई आपण छान परतून घेतली आहे. आता तुम्ही यामध्ये ओल्या नारळाचा चवसुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा खीरीला एक वेगळीच चव येते. मी वापरलेला नाही, हवं तर तुम्ही यामध्ये ओल्या नारळाचा चवसुद्धा वापरू शकता. साधारण दोन चमचे नारळाचा चवसुद्धा याला बरोबर होतो. आता वरई आपण एक ते दोन मिनिट छान परतून घेतली आहे. आता तुम्ही बघू शकता वरई छान अशी हलकी फुलकी झालेली आहे, मोकळी मोकळी दिसत आहे. आता यामध्ये घालायची आहे साखर. तर इथे मी साखर एक पाव कप घेतलेली आहे. साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. तर आपल्याला दूध हे लगेच घालायचे नाही, एक थोडं दोन ते तीन चमचे आपल्याला पाणी घालायचे. आता पाणी घातले की याला चांगले मिक्स करून घ्यायचे. तर तर पाणी घालून याला छान मिक्स करून घेतलं. आता याच्यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट मंद आचेवर छान असे शिजवून घ्यायचे. तर दोन ते तीन मिनिट झालेत, आपण याला साखर घालून मंद आचेवर शिजवून घेतलं आहे. आणि हे बघा, साखर या वरईमध्ये छान एकजीव झालेली आहे. आता यामध्ये घालायचे आहे आपल्याला दूध. तर दूध मी आधीच गरम करून घेतलेले आहे. तर साधारण मी यामध्ये दोन कप दूध घालत आहे. तुम्हाला जसे घट्ट पातळ हवे त्याप्रमाणे तुम्ही दुधाचे प्रमाण कमी जास्तही करू शकतात. आता दूध घातले की याला छान मिक्स करायचे, पूर्ण असं तळापासून घ्यायचे मिक्स करायचे. याच्या घोटाळा तर शक्यतो होतच नाही. छान मिक्स केले की यामध्ये घालायचे थोड्याशा केशराच्या काड्या. आता केशर घालणं संपूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी काही हरकत नाही. आता यांना चांगले मिक्स करून घ्यायचे आणि मंद आचेवर झाकण न ठेवता पाच ते सहा मिनिट छान उकळी काढून घ्यायची. तर पाच ते सहा मिनिट आपण याला मंद आचेवर उकळून दिले आहे. तर हे बघा, आपली खीर मस्त दाटसर झालेली आहे. रंगसुद्धा याला हलके केशराचा आलेला आहे.
तर हे बघा, मी खीर इतपत घट्ट ठेवली आहे. हवं तर तुम्ही खीर पातळ देखील करू शकता किंवा अजून ह्याच्यापेक्षा जास्ती घट्ट देखील करू शकता.
आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालूया थोडीशी वेलची पावडर. तुम्ही हवं तर यामध्ये काजू, बदाम जे ड्रायफ्रूट तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. मी फक्त बदामच ॲड करत आहे. आता बदाम घालूया आणि याला पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया.
आता याच्यात ड्रायफ्रूट घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालेल. आता याला चांगले मिक्स करून घेतले की वेलची पावडर घातली की अगदी पंधरा ते वीस सेकंद आपल्याला याला मिक्स करायचे, म्हणजे वेलची पावडरचा स्वाद टिकून राहतो. गॅस आता आपल्याला बंद करायचा. तर तयार झाली मस्त उपवासाची खीर. सर्व करूया. तर मस्त उपवासाची खीर तयार झाली. पचायला खूप हलकी आहे आणि पौष्टिक आहे आणि अगदी दहा ते पंधरा मिनिटात होते. मुख्य म्हणजे कमी साहित्य लागते. तर तुम्ही पण उपवासाची खीर नक्की करून बघा. मला कमेंटमध्ये सांगा कशी वाटली ते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.